नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं Tasty Chav With Kavitaमध्ये. तर आज हा खूप खास आणि आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, तर फायनली माझं चॅनेल हे मोनिटाईज झालेलं आहे. आणि हो, पहिल्यांदाच मी कॅमेरासमोर येत आहे, तर मनात तर भीती खूप वाटत आहे, तरीही मला तुम्ही सर्वांनी समजून घ्या. तर ही बातमी इतकी खास आहे की वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावी आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला thank you म्हणावं, म्हणूनच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर पहिल्यांदा मी सर्व यूट्यूब फॅमिलीला thank you म्हणते, कारण हे फक्त यश माझे एकटीचे नसून तर देवाचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट आणि माझ्या पूर्ण फॅमिलीचाही मला सपोर्ट आहे. त्यामुळे मी पूर्ण सर्वांना मी पहिल्यांदा देवाला धन्यवाद देते आणि सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला ज्यांनी मला सपोर्ट केला आहे त्या सर्वांना मी तुम्हाला thank you म्हणते. आणि खास करून माझ्या फॅमिलीतील माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलांनाही मी सर्वांना thank you म्हणते या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण त्यांनी सर्वांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यामुळेच आज माझं हे यश आले यश मिळाले आहे मला. तर सर्वांचे मी परत एकदा <laughs> आभार मानते. तर थोडक्यात मी तुम्हाला माझ्या यूट्यूबवरचा प्रवास सांगते की माझं चॅनल कसं मोनिटाईज झालं आणि त्यासाठी मी काय केलं हे वगैरे, हे याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगते. खरं तर हे चॅनल माझं दोन वर्षापूर्वीचं चॅनल आहे, कारण मी दोन वर्षापूर्वीच हे चॅनल ओपन केलं होतं आणि त्यावेळी मी एक आठ दहा व्हिडिओ रेग्युलर टाकत होते. पण आठ दहा व्हिडिओनंतर मला काही कारणास्तव व्हिडिओ नाही टाकता आला आले, त्यामुळे माझं ते व्हिडिओ चॅनेल बंदच झाले, कारण मी परत एकही व्हिडिओ अपलोड नाही केला. पण आता दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल महिन्यामध्ये माझी मुलगी मला म्हणाली की मम्मी, तू तुझ्या यूट्यूब चॅनेलवर परत तुझे व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात कर. पण मी विचार केला की आता मी तर पूर्ण व्हिडिओ अपलोडसुद्धा कसं करायचं हे सुद्धा पूर्ण मी विसरून गेले होते, कारण परत कधी विचार केला नव्हता की मी यूट्यूब चॅनेल सुरू करावं, परत व्हिडिओ अपलोड करावे हा विचारच केला नव्हता. पण माझ्या मुलीनं त्या दिवशी मला सांगितले की मम्मी, तू घरी बसूनच तू व्हिडिओ वगैरे चालू कर वगैरे असं चा टाकायला सुरुवात कर. तर मी ठीक आहे म्हणलं, प पण लगेच शक्य नव्हतं हे. तर माझी मुलगी म्हणाली की पहिल्यांदा तू शॉर्ट व्हिडिओपासून सुरुवात कर, कारण आता जास्त लोक शॉर्ट व्हिडिओच पाहतात, त्यामुळं मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, पण शॉर्ट व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. पण त्या दिवशी माझा पहिलाच व्हिडिओ होता शेवग्याच्या शेंगाची आमटी. मी त्या दिवशी व्हिडिओ बनवला, पण एडिटिंग वगैरे मी पूर्ण विसरून गेले होते. त्यामुळे मी थोडे व्हिडिओ बघितले यूट्यूबवरचे आणि त्यानुसार एडिटिंग के एडिट केलं आणि मी त्या दिवशी व्हिडिओ हा अपलोड केला. आणि आपल्याला एक सवय असते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्ह्यूज किती येतात हे बघण्याचं, सर्वांनाच असते. आणि मी त्यानंतर दहा मिनिटानंतर चेक केलं तर मला एक हजार व्ह्यूज आले, एक हजारच्या पुढंच गेले होते व्ह्यूज एक दहा पंधरा मिनिटामध्ये. तर मला ती इतकं मला आनंद झाला की म्हणलं आत्ताच मी दहा पंधरा मिनिटाच अपलोड केलं होतं तर मला व्ह्यूज आले चांगले, म्हणजे लोकं आपला व्हिडिओ बघायला चालू बघतात असं वाटायला लागलं मला. तर ठीक आहे म्हटलं. आणि मी रोज शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला अपलोड करत गेले, कारण शॉर्ट व्हिडिओसाठी इतकी मेहनत लागत नव्हती, कारण नाही त्यासाठी thumbnail subs thumbnail description tag वगैरे काहीच लागत नव्हतं. त्यामुळं ते मला जरा बरं वाटायला लागलं की टाकण्यासाठी. मग मी रोज व्हिडिओ ते अपलोड करत गेले. एक आठ दहा पंधरा व्हिडिओ तर टाकले असतील मी रेग्युलर. पण त्या दिवशी एके दिवशी मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला की जर आपलं चॅनेल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला एक शॉर्ट व्हिडिओतून करायचं असेल तर एक हजार सबस्क्राईब आणि दहा मिलियन आपल्याला व्ह्यूज पाहिजेत, आणि तेही नव्वद दिवसामध्ये. तर शॉर्ट व्हिडिओ बघत होते लोक, पण एक दोन हजार, तीन हजार, चार, जास्तीत जास्त पाच हजारच्या पुढे माझे व्ह्यूज जात नव्हते. त्यामुळे म्हटलं आपलं नव्वद दिवसात दहा मिलियन व्ह्यूज होतं, मला खूप अशक्य वाटत होतं ते. आणि लाँग व्हिडिओसाठी आपल्याला एक हजार सबस्क्राईब एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम पाहिजे होता, पण त्यासाठी आपल्याकडे तीनशे पासष्ट दिवस होतात, तीनशे पासष्ट दिवस लागतात. तर एक वर्ष आपल्याकडे कालावधी आहे असं वाटलं मला, आणि आपण हळूहळू होऊन जाईल ते असं वाटलं. त्यामुळे मी लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, पण त्यासाठी अजून थंबनेल, डिस्क्रिप्शन, टॅग हे सर्व मला शिकायला शिकायचं होतं यूट्यूबवरून, आणि मी ते शिकलेही आणि त्यानुसार मी लाँग व्हिडिओ टाकत गेले. मग मी त्या दिवशीच ठरवलं की आपण यूट्यूबवर इतका सहजासहजी यश मिळत नाही, खूप स्ट्रगल करावं लागतं. तर मी खूप जणांचे व्हिडिओही पाहिले होते की खूप स्ट्रगल आहे त्यामध्ये, पण मेहनतही करावीच लागते आणि कसं आहे लाँग व्हिडिओसाठी जरा जास्तच मेहनत आहे. तर ठीक आहे म्हणलं, तर टाकत गे एक लाँग व्हिडिओ एक शॉर्ट व्हिडिओ मी रेग्युलर टाकत गेले आणि बऱ्यापैकी थोडे व्ह्यूजही वाढत होते. म्हणजे इतक्या अपेक्षा पहिल्यांदा मी ठेवलीच नव्हती की आपले व्ह्यूज एकदम जास्त वाढतील वगैरे असं नाहीच ठेवली, कारण हळूहळू आपले व्हिडिओ लोकांपर्यंत जायला सुरुवात होईल, आपण रेग्युलर त्याच्यावर काम केलं पाहिजे असं मी ठरवलं होतं. त्यामुळे माझे चांगले व्ह्यूज म्हणजे थोडेफार व्ह्यूज यायला लागले, पण सबस्क्राईब काय अजून वाढत नव्हते. त्यामुळे मी तरीही व्हिडिओ टाकत होते. पण एक माझा व्हिडिओ असा व्हायरल झाला, म्हणजे लाखोमध्ये नाही पण हजारामध्ये माझे व्ह्यूज गेले ते.
उकडलेली वांग्याची रेसिपी आहे ती. तर ती चांगला म्हणजे त्याला चांगले व्ह्यूज आले आणि त्यामुळे माझे थोडे सबस्क्राईबही वाढायला लागले आणि वॉच टाईमही माझा वाढायला लागला. तर मला त्यावेळी आणि थोडा माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला की एक आपण हे एक दहा व्हिडिओ टाकले तर आपले त्यातला एक तर व्हिडिओ बऱ्यापैकी जा व्ह्यूज वाढतील त्यामध्ये, असं मला वाटायला लागलं. त्यामुळे मी प रेग्युलर माझे व्हिडिओ हे चालूच ठेवले होते. मी शॉर्ट पण टाकायचे आणि लाँग पण व्हिडिओ टाकायचे. आणि एक आठ त्यानंतर मी अनेक पाच सात व्हिडिओ टाकल्यानंतर माझा अनेक व्हिडिओ व्हायरल झाला. हरभऱ्याच्या डाळीचं, हरभऱ्याची वाटली डाळ म्हणून झुणका आहे, तो व्हिडिओ माझा तोही चांगला व्हायरल झाला माझा, तोही हजारामध्ये व्ह्यूज गेले. आणि त्यामधून मला इतकं वॉच टाईम भेटलं की मला रोज शंभर दीडशे सबस्क्राईब आणि शंभर दीडशे वॉच टाईम माझा रोज वाढायला लागला. पण मी इतकी अपेक्षा केलीच नव्हती, पण असं एक दोन व्हिडिओमुळे माझं ना वॉच टाईम आणि सबस्क्राईब भरपूर वाढले. आणि फायनली माझं मला अप्लायचं म्हणजे मॉनिटाईजसाठी अप्लायचं ऑप्शन आलं. तर मला तो खूप <laughs> आनंदाचा दिवस होता माझ्यासाठी तोही, कारण इतक्या लवकर माझे सबस्क्राईब पूर्ण झाले आणि वॉच टाईमही माझा पूर्ण झाला होता. तर मी अप्लाय केलं. तर अप्लाय केल्यानंतर आपल्याला त्यावेळी आपल्याला तीन स्टेप असतात. त्या तीन स्टेपातून आपल्याला तीन स्टेप आपली कंप्लीट करावी लागते आपल्याला. पहिली स्टेप तर लगेच पूर्ण होते, त्या लगेच ग्रीन टिक येतेच तिथं, पण राहते म्हणजे दुसरी आणि तिसरी स्टेप. तर दुसरी स्टेप मी त्यासाठी व्हिडिओ बघितले की आता ही इन प्रोग्रेसमध्ये आहे तर याला किती दिवस लागतात. तर मी यूट्यूबवर बहुत भरपूर व्हिडिओ पाहिले, तर कोण म्हणले दोन दिवस, कोण म्हणले चोवीस तास, कोण अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास. तर अनेक जणांचं होतं की एक एक महिना झाला तरी अजून त्यांचं ग्रीन टिक झालं नव्हतं. आणि एकेकांचं तर एरर येत होतं, रिजेक्ट होत होतं, असं भरपूर जणांचे व्हिडिओ बघितले होते मी. आणि त्यानंतर मला खूप टेन्शन यायला लागलं की आपलं ही चॅनेल आता काय होते काय माहिती म्हणून. आणि मी ही दोन तासानं चेक करणार, चोवीस तासानं, बहात्तर तासानं, असं स मी चेक करतच होते. पण फायनली माझं नाही झालं. एक दिवस गेला, दोन दिवस, चार दिवस, सात दिवस आणि आठ दिवसही झाले, तरीही माझं ग्रीन टिक झालं नव्हतं. तर फायनली नववा दिवस आला आणि दहा वाजता माझं ग्रीन टिक झालं होतं. तर मला त्या दिवशी खूप आनंद झाला की ही प्रोसेस ही आपली झालेली आहे. आता राहिली म्हणजे तिसरी स्टेप. तिसरी स्टेप पण मी परत यूट्यूबवर सर्च केला का आता तिसरी स्टेप कित कधी पूर्ण होत्या, कारण दुसऱ्या स्टेपलाच इतका वेळ लागला मला. तर स्टे तिसरी स्टेप पण लोकांचे ते व्हिडिओ होते की तसंच की कुणाचं दोन तासात झालं, कुणाचं महिना, कुणाचं एरर, कुणाचं रिजेक्ट झालं. माझ्या मनामध्ये भीती का होती, कारण मी एक मी भरपूर जणांचे व्हिडिओ पाहिले होते की जुनं चॅनेल असतं ते मॉनिटाईज होत नाही, रिजेक्ट करतं, असं भरपूर जणांचे मी व्हिडिओ पाहिले होते. आणि माझे मी जुन्या चॅनेलवरच माझे व्हिडिओ जुन्या चॅनेलवरच मी सर्व माझे व्हिडिओ अपलोड केले होते. दोन वर्षाचा गॅप होता त्यामध्ये, त्यामुळं मला मनामध्ये भीती वाटत होती की आपलं चॅनेल खरंच रिजेक्ट होतं की काय, कारण किती जण म्हणजे भरपूर यूट्यूबरांनी सांगितलं होतं की तुम्ही जुनं चॅनेल डिलीट करा आणि नवीन चॅनेल सुरुवात करा, जे झालेले सबस्क्राईब असतात ते डेट झालेले असतात म्हणून. पण आपण इतकं मेहनतीने एक एक व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे माझं धाडस झालं नाही की मी ते टाकलेले व्हिडिओ डिलीट करा आणि परत दुसरं चॅनेल सुरू करण्याचं माझं धाडस नव्हतं. त्यामुळे मी ते चॅनेल चॅनेलवरच टाकत गेले व्हिडिओ. मी म्हणलं पुढं काय होईल ते होईल म्हणलं. त्यामुळे ती सर्वांची व्हिडिओ बघताना मला भीती वाटत होती की माझं चॅनेल खरंच डिलीट म्हणजे रिजेक्ट होईल का काय, असं भीती वाटत होती. आणि फायनली माझं तिसरं स्टेप हे माझं बारा तासामध्ये संध्याकाळी सहा वाजता मेल आला की मला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून माझं चॅनेल मॉनिटाईज झालेलं आहे. त्यावेळी मला खूप म्हणजे खूप आनंद झाला, इतका आनंद की आपण इतक्या लवकर म्हणजे यश आलं हे महत्त्वाचं, कारण आपल्या चॅनल मॉनिटाईज होणं म्हणजे ही यूट्यूबवरची पहिली स्टेप आहे. अजून पुढं खूप स्टेप, अजून पुढं खूप टप्पा आहे मोठा, पण ही आपली सुरुवात असते, कारण आपल्याला आत आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणारी ही स्टेप असते. त्यामुळे चॅनेल मॉनिटाईज झालं आणि खूप खूप आनंद झाला मला. मी सर्वांना, माझ्या मम्मीला, माझ्या बहिणीला वगैरे सर्वांना मी ही बातमी सांगितली, सर्वांना खूप आनंद झाला, कारण इतक्या चॅन इतक्या लवकर माझं चॅनेल मला यश मिळालं ह्यामध्ये. त्यामुळं आणि ह्यामध्ये सर्वांनी तुम्ही मला सपोर्ट केल्यामुळे हे शक्य झालेलं आहे, तर त्याबद्दल मी सर्व परत यूट्यूब फॅमिलीला thank you म्हणते आणि असंच सपोर्ट करत राहा. तर तर मला नवीन यूट्यूबरांना सांगायचं आहे की किंवा जे आता सुरुवात करणार आहेत, चॅनेल ओपन करणार आहेत, त्यांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत जा जावा, कारण एक शॉर्टही टाकत जावा आणि लॉंगही टाकत जावा. कारण कसं आहे, आपण व्हिडिओ टाकत गेल्याने कसं होतं, एकही एक तरी त्यातला व्हिडिओ असा असतो की तो व्हायरल होतोच होतो आणि त्यामुळेच आपले सबस्क्राईब वाढतात, वॉच टाईमही आपलं वाढत जातं. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ रेग्युलर टाकत जावा आणि मेहनत ही करावीच लागते यूट्यूबवर. तर हेच माझं सांगणं आहे की सर्वांनी व्हिडिओ टाकत जावा, कोणीही निराश होऊ नका की माझा एकही अजून व्हिडिओ व्हायरल झाला नाही नाही म्हणून. तर असं होतं, पण निराश न होता सर्वांनी चॅनेलवर चांगलं काम करावं. तर जर कोणी अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, ते फुकट आहे. तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन माझे रेसिपीचे चॅनेल पाहत राहा. तर अजून आपल्याला याची खूप प्रोसेस आहे, अजून ॲडसेन्स पिन यायचा आहे, शंभर डॉलर जमा करायचे आहे आणि त्यानंतर आपलं पेमेंट येणार असतं. तर माझं पहिलं पेमेंट आल्यानंतर मी त्यावरही व्हिडिओ नक्कीच बनवेन. आणि जर कुणाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्याची उत्तरे मी माझ्या अनुभवातून आलेल्या, मला अनुभव आलेल्यातून मी ते उत्तरे तुम्हाला देईन आणि देण्याचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याबद्दल मी आत त्यासाठी मी आत्ता व्हिडिओ इथंच एंड करत आहे. आणि मग हा माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे माझं काही बोलताना चुकलं वगैरे असेल तर त्यासाठी मी पहिल्यांदाच तुमच्या सर्वांची माफी मागते आणि इथंच थांबते. धन्यवाद.